रामकृष्ण हरी. भगवान srikrishna यांनी गांधारीला सांगितले mahabharat का घडले. महाभारताचे युद्ध संपले होते. त्यावेळी माता गांधारी भगवान श्रीकृष्णांना भेटायला द्वारका नगरीला गेली होती. भगवान srikrishna माता गांधारीकडे पाहून म्हणतात, हे माझे भाग्य आहे की तुम्ही माझ्या इथे आल्या. या माते, इथे येण्याचे कारण काय? तेव्हा गांधारी म्हणते, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे वासुदेव, पण मला वचन द्या की मी जे तुम्हाला विचारते ते तुम्ही मला सांगाल. भगवान srikrishna म्हणतात की तुम्हाला जे विचार विचारायचे आहे ते मला माहीत असेल तर मी नक्की सांगेन. तेव्हा गांधारी हळूच म्हणते, तुम्हाला कोणत्या गोष्टीचे ज्ञान नाही हे मधुसद मधुसूदन, तुम्ही अंतर्ज्ञानी नसते तर मी तुमच्याकडे का आले असते? भगवान srikrishna हसून म्हणतात, विचारा माते, वाट कोणत्या गोष्टीची पाहत आहात? काय जाणून घ्यायचं आहे? तेव्हा माता गांधारी म्हणते, मला कुंतीच्या डोळ्यामध्ये येणाऱ्या अश्रूचे कारण जाणून घ्यायचे आहे. मला तिच्या दुःखाचे रहस्य जाणून घ्यायचे आहे. तिला कोणत्या गोष्टीचे दुःख आहे वासु? भगवान srikrishna म्हणतात, हे माते, दुःख तर आयुष्यामध्ये अशा प्रकारे राहते जसे सूर्याबरोबर किरण, चंद्राबरोबर चांदण्या. दुःख आणि आयुष्य तर एकाच बंधनाची दोन नावं आहेत. जोपर्यंत शरीरात प्राण राहतात तोपर्यंत आयुष्यामध्ये दुःख राहतात. दुःखापासून तर त्याच वेळी सुटका होते जेव्हा आयुष्यातून सुटका होते. माता गांधारी करुणेने भरलेल्या आवाजात म्हणाले, तिला काय दुःख आहे वासुदेव? जर हे अश्रू माझ्या डोळ्यात असते तर आश्चर्य वाटले नसते, कारण मी तर एक एक करून माझ्या शंभर मुलांना गमावलं आहे. माझ्या माझं सगळं आयुष्य अश्रूमध्ये बुडालेलं आहे. कुंतीने तर काहीही गमावलं नाही. सगळ्यांना हे माहीत आहे की तिचे पाचही मुलं जिवंत आहेत. तेव्हा भगवान srikrishna म्हणतात की सगळ्यांना हे माहीत आहे की कुंतीचे पाच मुलं जिवंत आहेत, कारण सगळ्यांना असे वाटते की कुंतीचे पाचच मुलं होते, पण लोक जसे समजतात फक्त तेच सत्य असतं का? तेव्हा गांधारी म्हणते, मग खरं तर हेच आहे मधुसूदन. तेव्हा भगवान srikrishna म्हणतात, नाही माते, लोक ते सत्य पाहू शकत नाहीत जे समाजाचे खोटे आदर्श, परंपरा यामुळे स्वतःला लपवावे लागते. माता गांधारी म्हणते की तुम्ही काय बोलत आहात वासुदेव, मला काहीही समजत नाही. जर हे सत्य नाही तर मग सत्य काय आहे? तेव्हा भगवान srikrishna म्हणतात की सत्य हे आहे की कुंतीचे पाच नाही तर सहा मुले होती. तेव्हा माता गांधारी म्हणाली, नाही, हे कधीच होऊ शकत नाही. भगवान srikrishna म्हणाले, जर असं नसतं तर तुम्हाला कुंतीच्या अश्रूमध्ये अंगारी दिसली नसती. माता गांधारी घाबरली आणि म्हणाली, पण तिचा सहावा मुलगा कोण होता? भगवान srikrishna म्हणाले, अंगराज कर्ण.
माता गांधारीच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा भगवान srikrishna म्हणतात, हो माते, अंगराज कर्ण कुंतीपुत्र होता. पाचही पांडवांचा मोठा भाऊ कर्णाचा जन्म कुंतीच्या विवाहापूर्वी सूर्यदेवांच्या वरदानामुळे झाला होता. पण लोक कुमारी माता म्हणतील या भीतीने त्यांना हे सत्य लपवावं लागलं. तेव्हा माता गांधारी रडत रडत म्हणाली, आपला कर्ण कुंतीपुत्र होता का? मग कुंतीने सांगितलं का नाही? जर तिने मला हे सांगितलं असतं तर युद्ध झालं नसतं, mahabharat झालं नसतं. तेव्हा भगवान srikrishna थोड्या गंभीर आवाजात म्हणाले, लोक जर शब्दाचा वापर खूप सहजपणे करतात. लोक हेच म्हणतात की असं झालं नसतं तर हे झालं असतं, तसं झालं नसतं तर ते झालं असतं. पण लोकांना हे माहीत नसतं की या जर शब्दाचा हात एवढा लांब असतो की कोणी नियती जवळसुद्धा पोहोचू शकत नाही. त्याला थांबवणे तर खूप दूरची गोष्ट आहे. नियतीने आधीच हा निर्णय घेतला होता की महाभारताचे युद्ध होणार, त्यामुळे कोणीही युद्ध थांबवू शकले नसते. तेव्हा गांधारी म्हणते की तुम्ही बरोबर सांगत आहात वासुदेव, हे युद्ध कोणीही थांबवू शकत नव्हते. भगवान srikrishna पुढे म्हणतात, हे सुख दुःख थंडी आणि उन्हासारखे असते. सुख आणि दुःखाचे येणे ऊन पावसाच्या येण्यासारखे आहे. त्यामुळे या गोष्टी सहन करायला शिका. ज्याने चुकीच्या इच्छा आणि स्वार्थाचा त्याग केला आहे फक्त त्याला शांती मिळू शकते. या सृष्टीतील कोणीही इच्छापासून मुक्त होऊ शकत नाही, पण वाईट इच्छांना सोडू शकतो. माझ्या सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख येत जात राहतात, त्यामुळे काळजी केली केली नाही पाहिजे. जर दुःख असेल तर त्याला सहन करायला शिकले पाहिजे, कारण आज दुःख आहे तर उद्या सुख येईल. हे कर्मचक्र असे चालू राहते. तुम्ही फक्त कर्म करा, तेच तुमच्या हातात आहे. भगवान श्रीकृष्णाचे उत्तर ऐकून माता गांधारी पूर्णपणे संतुष्ट झाली. तर तुम्ही सुद्धा या कथेतून लक्षात ठेवा की होऊन गेलेल्या गोष्टीवर जास्त विचार न करता पुढे जाण्याचा प्रयत्न करा आणि जे शिल्लक आहे त्याच्यामध्ये चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. कधीकधी दुसऱ्यांच्या दुःखाचे कारण समजून घेण्याचा प्रयत्न करावा, कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या हजारो प्रश्नाचे उत्तर मिळेल. देवसुद्धा त्यांची साथ देतात जे दुसऱ्याचे दुःख समजून घेण्यात सक्षम असतात. प्रत्येकजण ज्याच्या ज्याच्या कर्माचे फळ भोगतो. यामध्ये न आईवडिलांचा दोष असतो ना मुलांचा. त्यामुळे तुम्हीसुद्धा वाईट विचारापासून लांब राहा आणि दुसऱ्यांच्या दुःखांची चेष्टा करू नका. हे सगळ्यात मोठे पाप असते. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय srikrishna नक्की लिहा. रामकृष्ण हरी.